हॅलो संभाजीनगर, आज आम्ही आलो आहे कर्णपुराच्या यात्रेमध्ये. ते पण आम्ही आज पूर्ण हाऊस करायलाच आलो आहे. आज आम्ही आलो आहे, माझी बहीण समीक्षा, अवंती, कबीर आणि परी, आम्ही एवढेच आलो होतो. आता बाकीचे तिथं तर भरपूरच आहेत, हे पण आपलेच यूट्यूबर आहे म्हटलं तर चालेल. तर आम्ही इथं आलो आहे. तुम्ही इथं बघू शकता या संभाजीनगरमध्ये किती मोठी कर्णपुरा यात्रा भरते. तर चला तर आज मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा बघा तुम्ही इथं किती किती मोठे राईट आहेत. हा जो आहे याला, हा जो पाळणा आहे त्याला म्हणतात ब्रेक डान्स. हा जो गोल गोल फिरतोय तो. त्यानंतर तुम्ही बघा इथे सगळेच बसलेले आहे आणि याच्यात आम्ही सर्वच बसलो होतो. पण आता ते फोटो तुम्हाला दिसणार नाही कारण त्याच्यामध्ये ते असं फिरतं की ते दिसतच नाही. तर बाकी जे पण आहे ते पण फिरतात छानच, आणि याच्यापेक्षा पण मोठे मोठे आहे ते तुम्हाला मी व्हिडिओत समोर दाखवणारच आहे. चला तर मग तुम्ही इथे बघा आपली कर्णपुराची यात्रा ही कशी भरते. तर ह्या यात्रेसाठी बरेच लोकांना बाहेरून पण येतात ही यात्रे बघण्यासाठी. ही यात्रा असते नऊ ते दहा दिवस. ही दसऱ्याच्या दिवशी ही यात्रा संपते. बघा तुम्ही. आणि हे जे लोक इथं बसलेले आहेत ते किती छान अशी मजा घेत आहे त्या पाळण्याची. ते सेल्फी पण काढत आहे आणि व्हिडिओ पण काढत आहे. हे तुम्हाला दिसतच आहे. पूर्ण याच्यात बसले की अशी चक्कर येते, तरी पण हे सर्व बसतात कारण हे वर्षातून एकदाच येतो ना, त्याच्यामुळे. हे अशी पाळणे वगैरे इथं संभाजीनगरमध्ये कुठेच नसतात, हे फक्त इथे कर्णपुरा यात्रेमध्येच राहतात. त्यामुळे इथे सर्वच येतात. आम्ही पण दरवर्षी जात असतो. बघा तुम्ही, जवळपास हा जो ब्रेक डान्स आहे तो पाच मिनिटाचा तरी असतो, सारखं फिरतो. आता त्याचं झालेलं आहे बघा, तो थांबला आहे. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतेच. आता दुसरे पाळणा जो आहे तो, हे बघा, आता हा ब्रेक डान्स जो आहे तो थांबला आहे. बघा याच्यामध्ये असं काही नाही, मुलं पण बसतात, पुन्हा थोडं वयस्कर जरी असलं तरी ते पण बसतात, आपल्यासारखे पण बसतात सगळं, आणि जोड्या पण बसतात. ज्यांना भीती वाटत नाही ते सर्वच बसतात. हे बघा पुन्हा नव्याने सुरू झाला आहे हा. खूपच छान वाटतो हे इथं गेल्यानंतर. आणि गर्दी तर एवढी राहते, बापरे विचारूच नका. इथं चालायला पण त्रास होतो, पण एवढे तिथं गेल्यानंतर थोडं जपावं पण लागतं. चोरं वगैरे पण राहतात बरं का, त्यामुळे मोबाईलला सोनं वगैरे आपण घातलं तर त्याला पण फार जपावं लागतं. बऱ्याच आतापर्यंत चोऱ्या पण तिथं भरपूर झाल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी ज्यांना पण जायचं असलं त्यांनी व्यवस्थितच जायचं, काळजीपूर्वक सगळ्या आपल्या वस्तू सांभाळायच्या तरच तिथं जायचं. हे बघा तुम्हाला दाखवते मी त्याच्याच बाजूला खूपच मोठा पाळणा आहे हा.
हा संभाजीनगरमध्ये दरवर्षीच हा येतो आणि बरेच लोक याची सर्वांची हौस करत असतात. हे बघा, तर आम्ही पण याची हौस केली आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता तो हाईटला पण किती मोठा आहे, किती फिरतो आहे. याच्यात बरेचसे लहान मुलं बसले होते. मला तर आश्चर्यचकित वाटलं, एवढे लहान मुलं पण याच्यामध्ये बसतात. बऱ्याच जणांना याच्यामध्ये बसायला भीती वाटती, पण आम्ही पण बसलो याच्यामध्ये, खूपच मजा आली. थोडंसं बसल्यावर थोडीशी भीतीदायक वातावरण निर्माण होतं पोटामध्ये, पण काही नाही एकदा बसल्यावर. त्याच बाजूला हा एक प्र-, पाळणा आहे, तो पण असा थोडासा क्रॉस आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता तो कसा क्रॉस आहे. त्याच्यामध्ये पण बसायला खूपच भीती वाटते, पण बऱ्याच जणांनी डेअरिंग केली आणि त्याच्यामध्ये बसले. बघा, एकाच लाईनमध्ये इथं तीन चार पाळणे आहेत, हे तुम्हाला मी इथे दाखवत आहे. हे बघा, ज्यांना कुणाला संभाजीनगरमध्ये कर्णपुरा यात्रेत यायचं असेल तर त्यांनी अजूनही दोन दिवस आहे ते येऊ शकतात. ज्यांना पण हौस असली या पाळण्यामध्ये बसायची वगैरे फिरायची. हे बघा, कितीतरी लोक. ही माझी फॅमिली आहे, आम्ही एवढे सर्व गेलो होतो आणि आम्ही सर्वच पाळण्यामध्ये बसलो आहे आणि सर्वांचाच आनंद घेतला आहे. त्यानंतर आम्ही इथं गेलो होतो, इथं खाण्याचे पण स्टॉल असतात, तिथं पण आम्ही गेलो आणि त्यानंतर आम्ही तिथं बरंचसं खाल्लं. अं, व साबुदाणा वडा, परत डोसा, मंचुरियन हे सर्वच आम्ही खाल्लं. कारण इथं गेल्यानंतर खायची मजा जी असते ती वेगळीच असते. एवढी गर्दी असते की जेवण पण काही थोडंसं व्यवस्थित नसतं, पण तरी पण मुलांचा हट्ट होता, त्यामुळे आम्ही हे बघा आम्ही सर्वच बसलो आहे आणि सर्वच मागवलं आहे. खूपच मजा आली आम्हाला इथं पण खाण्यामध्ये. आपण घरी तर नेहमीच सोबत जेवतो, पण बाहेर गेल्यानंतर पण त्याचा आनंद घ्यायलाच पाहिजे. तर आम्ही सर्वच व्यवस्थित बसलो आणि सर्वच मागवलं आणि सर्वच खाल्लं. त्यानंतर खाल्ल्यानंतर पुन्हा आम्ही बाहेर आलो आणि ते बघा तुम्ही तो पाळणा एक बघू शकता कसा फिरतो आहे, पूर्ण असा गोल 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 गोल, तरी पण त्याच्यात पण बसलेले आहेत लोकं. हे बघा पूर्ण उलटा पालटा होतो आहे. तुम्ही विचार करायच्यात बसल्यानंतर काय हाल होत असतील, पण नाही, हौशीचं काही मोल नसतं ना, अशी गोष्ट आहे. तर बघा तुम्ही <laughs> किती छान बसलेत आहे याच्यामध्ये आणि पूर्ण असं गोल गोल विंगत आहे. त्याचनंतर तुम्ही गर्दी पण इथं बघू शकता. हे बघा इथं छोटे छोटे पण पाळणे आहेत ज्या मुलांना शक्य नाही मोठ्याच्यात बसणं. हे बघा तुम्ही इथे बघू शकता. परत इथं बांगड्याचे वगैरे खूपच स्टॉल लागलेले आहेत. चप्पल आहे, बूट आहे, ड्रेस आहे, सगळंच भांडे वगैरे सर्वच सर्वच होतं. हे बघा ही परी आहे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता. परत किती मोठे मोठे पाळणे आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवते मी थोडं पुढं आल्यानंतर. अशी बऱ्याच ठिकाणी खूपच पाळणे आहेत.
त्यानंतर आम्ही पुन्हा थोडंसं पुढं गेल्यानंतर हा एक याला काय म्हणता येईल, झोका, झोक्या टाईपच आहे बघा हा पाळणा. हा पण याच्यात जर बसलं ना असं खूप खालीवर होतं, तरी मुली बसल्याच होत्या. हे बघा, ह्या माझ्या मुली आहेत, हे त्याच्यामध्ये बसले आहे आणि किती छान आनंद घेत आहे. त्याच्यामध्ये परी खूपच घाबरायला लागली होती, पण अवंती अशी आहे की ती बिलकुलच घाबरत नाही. सगळेच राईड तिने मारले आहे.
हे बघा, तुम्हाला ही यात्रा आता कर्णपुराची कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही दोन दिवसामध्ये इथे येऊ शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये आणखीन काहीतरी नवीन नवीन गोष्टी घेऊन येणार आहेत.